नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत chandwadcha rangmahalatil या बारवाच्या ठिकाणी. या बारवाची एक वैशिष्ट्यपूर्ण रचना आणि या ठिकाणच्या या उन्हाळ्यामध्ये सुद्धा असणारं पाणी बघितल्यानंतर लक्षात येतं की ऐतिहासिकदृष्ट्या या बारवाची रचना आणि तत्कालीन एक वैज्ञानिक संशोधन किती चांगल्या प्रतीचं असू शकतं. अहिल्यादेवींनी ज्या काळामध्ये या बारवाची रचना केली, या आत्ता सध्याच परिस्थितीत बघितलं असता या ठिकाणी नगरपालिकेने सुद्धा पाण्याची व्यवस्था नेलेली आहे. त्यांच्या वापराच्या पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणून करण्यात येते. पण आज साधारणतः 200-250 वर्षानंतर सुद्धा या बारवाची रचना बघितल्यानंतर आणि याची मजबूती बघितल्यानंतर शिवाय बारामाही पाणी असतानाही या डागडुजीमध्ये कुठल्याही प्रकारच्या दऱ्या खाचखळग्या आलेले नाहीत. आणि एवढी सगळी चांगली व्यवस्था बघितल्यानंतर मातोश्री अहिल्यादेवींच्या कामाची एक उत्तम पावती या ठिकाणी बघायला मिळते. जर बारवाची परिस्थिती पाहिली तर आज जेवढं पाणी इथं दिसत आहे या पाण्यापेक्षा कितीतरी उंचीवरती, म्हणजे साधारण येथून 25-30 फूट उंचीपर्यंत पाण्याची उंची जाऊ शकते. आणि ह्या पाण्याची उंची असताना सुद्धा येथून जे पायऱ्या किंवा घाटाची निर्मिती केलेली आहे, ही निर्मिती अशा प्रकारे केलेली आहे की या निर्मितीद्वारे त्यांना कुठल्याही उंचीवरती पाणी गेलं तरी माणसांना सहजपणे तिथपर्यंत येता यावं, बाया माणसांना तिथपर्यंत जाता यावं आणि ते पाणी त्यांना वरती सहजरीतीने नेता यावं अशी व्यवस्था केली. याची आणखी एक रचनेची महत्त्वाची विशेष जर बघितलं तर प्रत्येक दगड हा कुठल्याही प्रकारे गुळगुळीत केलेला नाही. प्रत्येक दगडामध्ये या ठिकाणी खरवटपणा ठेवलेला आहे, जेणेकरून पाण्यामुळे शेवाळाची निर्मिती झाली, कुठलाही अतिप्रसंग घडला तर पटकन त्या दगडाचा हात लावून किंवा आधार घेता यावा अशा पद्धतीने या बारवाची रचना आहे. रंगमहालाची भव्यता बघितल्यानंतर आणि या बारवाची दिव्यता बघितल्यानंतर खरोखर मन आनंदित झालेलं आहे. आणि एक काळ येथील स्थानिक लोक सांगतात, एक काळ जेव्हा पूर्ण चांदवड तालुक्यात दुष्काळ होता त्या काळातही या बारवाने या चांदवड तालुक्याला पाणी पुरवण्याचं काम केलेलं आहे. तर या बारवाचं महत्त्व या दुष्काळी गणल्या जाणाऱ्या चांदवड तालुक्यासाठी किती चांगलं आहे हे तुम्ही या ठिकाणी समजू शकता. धन्यवाद.